दादा चालेल का?
पुढे जास्त आहे ना हं? पुढं लोड जास्त. बस ना.
त्यांना माईक मध्ये
ते सगळं
असं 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 हा.
बोलवायचं.
लावला लावलाय का?
25 तारखेला तर काय झालं?
मी सलाईन लावलं होतं.
काय झालं?
काही नाही, अशक्तपणा होता म्हणून लावलं होतं.
वेगळे
हो.
25 केलं इथलं नियोजन.
मी हॉस्पिटललाच होतो.
हो.
हे गावकरी यांनी मिटिंग घेतली. मी सांगितलं त्या दिवशी घेऊन मिटिंग घेतली, आपण कसं घ्यायचं कसं नाही ते.
बरं बरं. 25 तारखेला
मी उशिरा आलतो, संपत आले.
काय मागण्याचं काही तयार केलं?
त्याच्यात मागण्या आपल्या पहिल्याच मागण्या त्यातल्या तीन चार मागण्या जी समजा प्रश्न मिळायला अटक नसती आणि त्याच्यानंतर विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती समजा आणि बाकीचे जे त्यांना जे मेन आरोपीला जे अटक म्हणजे मदत करणारे जे आहेत त्यांना सह आरोपी
हम्म. हो. हम्म.
आणि आरोपी इथं आल्यानंतर त्याच्यातलेच काही लोक येईल ना, म्हणजे आरोपीचं मनोबल वाढवायला किंवा आपल्यावर कुठंतरी दडपण आणायला की आम्ही त्याच्यासोबत आहेत.
आरोपी इथं समजा कोर्टात दाखल झाले तर त्यांना येऊन ते तिथं आणखी
आरोपी इथं आला, कुठलाही येऊ दे ह्याच्यातला सुनावणीला, ही टीम तिथं असते पोलीस स्टेशनच्या समोर, कोर्टाच्या समोर.
ते तिथंच येते.
मी त्या दिवशी बोललो बोलताना.
ते प्रशांत महाजन केजच्या पोलीस स्टेशनला येऊन थांबायला लागले, नेमकं काय कारण काय?
हो.
मग त्याच्यामुळं त्या दिवशी आपण तो मुद्दे लिहिले नाही का? हा,
सहजासहजी बाकीचे जर आरोपी आले तर लोक जात नाहीत.
नाही तर नाही जात, नाही जात, कोणीच जात नाही.
कुठला समाज बी नाही आणि नेमका बी जात नाही.
आरोपीचं समर्थन करायला कोणी जात नाही. हे म्हणजे सकाळी जी बसते ती आरोपी येणार आहे त्या दिवशीपासून पुड्या पाणी खात चहा पाणी करीत, तर ते आरोपी येऊन जाऊच तर आरोपी रात्री
नाही नाही, ते त्याचा अर्थ मला असं वाटतं की जाणून बुजून खुन्नस दिली, खुन्नस द्यायची.
जाणीवपूर्वक त्यांना 302चं समर्थन करायचं या लोकांना. आणि फक्त एक आहे जमिनीची बाजू, सर्वसामान्य करून खाणारे हे लोक नाहीत, हे लाभार्थी आहेत. यांची जी गुत्तेदारी आहे, यांचे पाहुणचार गुत्तेदार, आता ह्यांना कोणी त्यांना मनोबल वाढवायला ह्यांनी सांगितलं.
धनंजय मुंडे सांगत असेल जा म्हणून.
ते खालीच घेतलेले.
त्या मदत करणाऱ्या आरोपीला वेगळं काय करता येतंय का? जर आरोपी इकडं आले त्याच्यापेक्षा इकडं काय करता येतंय का वेगळं? कारण ह्यांनी मदत केलेली आहे, उघड झालेली आहे, उघड उघड त्याचं रेकॉर्ड पोलीस स्टेशनला आहे, पोलिसांकडे आहे, LCB कडे आहे. ह्याला वेगळं काय करता येतंय का?
हम्म.
ह्याला वेगळं ह्यांच्यावर गुन्हे तर नोंद होऊ नये, कारण का आरोपीला सोडविताना, फोन पे पैसे करताना, यांच्या गाड्या पसार करताना जर ह्यांना काय झालं नाही तर उद्या हे आरोपीला अजून काही करू शकतात. जे आरोपी आहेत येणारे सुनावणीला, ते आता एवढं होऊन काही नाही होऊ शकलं तर उद्या काही करू शकतात. ते आपल्याला धमक्या टाकू शकतात, आपल्या आजूबाजूच्या पोरांना म्हणू शकतात तुम्ही तिथे येऊ नका, जाऊ नका. ह्या गोष्टी पुढे येणारच आहेत. यांच्यावर पोलीसची कारवाई काय होणार? त्यांना काय जरब दिली CIDनं, SITनं किंवा पोलीस यंत्रणेनं, हे पण आपल्याला कळलं पाहिजे.
नाही, दिलीच नाही. नाही दिली असती तर ते येणारच नाही ते.
हा, दिली असते तर येणारच नाही.
दिल्यावर ते येणारच नाही. सूट आहे थोडक्यात, थोडक्यात सूट आहे त्यांना आणखीन सुद्धा.
आणि मधल्या 4-5 दिवसात ज्यावेळेस काही बोलाबोली चालू झाली इकडं, कोणतीही होऊ द्या, आपापसात होत असते आपली, होऊ द्या, हेतू एकच आहे, त्यांना फाशी झाली पाहिजे सगळ्याच. मग आपण आपल्याला वाटतं हे सुटले नाही पाहिजे कसेच.
हम्म.
त्या कालावधीमध्ये जे आपलं चाललं होतं थोडंफार काही असू द्या, त्यावेळेस ह्यांचे सर्रास ह्यांनी स्टेटस ठेवायला चालू केलं आरोपीचे.
हम्म. हम्म.
म्हणजे ह्यांनी समर्थन तर करतेतच, ह्यांना वाटायला कुठंतरी आता अजून आपल्याला थोडं सपोर्ट झाला कशाच तरी. सपोर्ट कशाचाच कधीच होणार नाही. आरोपीला समर्थन, ह्यांना फाशी होऊस तर तेवढंच फक्त टार्गेट राहील प्रत्येकाचं. त्यांना स्टेटस ठेवायला चालू केलं. तो फरार आरोपी फरार असताना त्याचे काही मित्र त्याच्या वाढदिवसाचा स्टेटस ठेवतात, एका होमगार्ड सारख्या माणसाला कोयत्यानं हल्ला करतात, 4 दिवस ते बेशुद्ध होतात आणि गेलतो मोहिते.
मोहिते.
ते अशोक मोहिते.
म्हणजे हे चाललेलं ह्याच्यावर काय, हे आरोपीमध्ये गेले एवढा गंभीर गुन्हा करून, पण बाकीच्याला काय मोकळं ह्याच्यासाठी ठेवलंय का की आता तुम्ही अजून गुन्हे करा आणि मग तुम्हाला आम्ही सजा देऊ.
याला एकच पर्याय की असं जर थांबवायचं असलं आता पुढे स्टेटस ठेवणं आरोपीचे, आरोपी न्यायालयात चालले की यांनी इथं जायचं, एक शक्ती प्रदर्शन दाखवायचे प्रकार करायचे, हे जर थांबवायचं असलं तर गृह विभागाला त्यांच्यावर गुन्हे दाखल करावा लागतो.
हा, मग नाही आपण मग
तरीच ना,
थांबतात ते
त्याच्यामुळे हे जे
नाही तर नाही
थांबणार
परवाचं जे आपण 25 तारखेच्या आंदोलनाचा जो विषय घेतलेला की त्याच्यामुळे आपण घेतलेला आहे.
थांबणार ना. हे गावकरी त्याच्यामुळे चिडले ना की समजा आम्ही जाता येता कधी आपण लक्ष देत नाहीत त्यांच्याकडं, न्यायप्रविष्ट प्रक्रियेला आपण हे करत नाही डिस्टर्ब. पण समजा आम्ही त्या दिवशी गेलो रेस्ट हाऊसला, आम्ही समोर आलो की गाड्या उभा अशा त्याच तशाच काळ्या गाड्या, तेच सगळे समर्थक. मग तुम्ही बाकी सर्वसामान्य जे सपोर्ट करणार आहेत चांगल्या गोष्टीला लोक समाजातले, ते करतील का चांगल्या गोष्टीला? यांना भीती ना, यांची अशी जर मजदुरी राहिली यांच्या समोर तर चुकीचा संदेश जाईल.
आणि काय होतं, गृह विभागाच्या मंत्रालयाच्या विभागावर संशय येतो की तुम्ही कारवाई नाही करत, मग कधी काळी जर हे असं होत राहिलं सारखं सारखं, लोकांचा संयम सुटू नये आणि संयम सुटायला मग गृह मंत्रालय जबाबदार राहणार आहे.
हा, मग तेच तर. हा, मग तेच म्हणलं मग.
त्याच्यात जर तुम्हाला सांगून ते करून जर घटना वाढायला लागली, लोक सांगतात ना, शेवटी जन्मताला किंमत आहे ना, जन्मताला किंमत आहे.
ते तर आहे ना.
राज्यातले लोक जर सांगतात यांना जरा प्रतिबंध घाला, यांच्यावर कारवाई करा, सरकार करत नसलं तर संयम सुटाव असं वाटतंय का काय बहुतेक असं वाटतं सरकारलाच.
आणि आपण किती संयमाने गेलो, आपण किती म्हणजे हँडल करायला गोष्टी. आपण एकतरी गोष्ट तुम्ही आपण एकतरी गोष्ट अशी बोलतो का की जेणेकरून जे ह्या संतोष अण्णाला जे आलेत सगळे लोक मदतीला की न्याय मिळाला पाहिजे, त्या लोकांचा कुठेतरी संयम तुटन, त्यांना वेगळी भावना तयार होईल. आपण एकदा तरी असं बोललो का?
नाही असं म्हणजे
कुटुंबीय बोललंय का, तुम्ही बोललात का, समाजातलं कोणी बोललंय?
कुठं आपण प्रक्षोभक कुठं वक्तव्यच नाहीत ना आपले.
ह्याचा पण ह्यांनी विचार केला पाहिजे ना की ह्या चांगल्यापणामध्ये काय आहे.
जरी एक अर्धी घटना झाली, बोलण्यात बी आलं, तरी तेवढी क्रूर घटना घडलेली,
नाही.
हो ना.
हां हां.
हो, मग तीच
तेवढी घडलेली पण आहे.
हम्म.
म्हणजे बोलायचं पण नाही
क्रूर घटना,
हां हां.
का?
क्रूर घटना घडून सुद्धा आपण
हो ना.
मग बोलायचं पण नाही का?
संयमच पाळायला लागलेलो.
म्हणजे ज्यांनी मारलं त्याला तुम्ही कुशाल साथ देताय, सोडून देताय, सरकार म्हणून बी लक्ष देत नाही, आरोपी कर बोलणार बोलायचं पण नाही, माणूस मरून सुद्धा
हो ना. मग तेच त्याच्यामुळेच मग
लोकांनी व्यक्त बी नाही व्हायचं का?
एवढं होऊन बी जर आपण संयम आणखीन बी पाळतो तर आणखीन
म्हणजे सगळं उलट आहे, व्यक्त होणाऱ्यावर गुन्हे
हो.
हम्म, हम्म.
आणि साथ देणाऱ्यावर गुन्हे नाही.
नाही.
मग याला कुठंतरी आळा बसावाच लागणार आहे आता. नसन गृह मंत्रालय ऐकत सरकार तर याला कुठंतरी आळा बसावाच लागणार आहे आता.
हो.
SP साहेबाची बदली झाली, पण खाली पोलीस डिपार्टमेंटचे आहे टोळी तीच आहे, मुकदम बदलला फक्त.
खालचे तेच आहेत ना. सगळं
पोलीस त्यांचे हे करतात, आधीपासून मदत करणार.
ते प्रामाणिक आहेत, ते काम करायले.
पोलीस आज बी आहेत. प्रत्येक पोलीस स्टेशनला त्यांचे जे ठराविक माणसं आहेत ते आज बी आहेतच ना. मुकदम बदलून काय होणार? टोळी खाली सक्रियच आहे ना अजून त्यांची.
ते जाळं तशाला तसं आहे ना.
आता आता इथं पाटील,
जबाबदार सरकारच आहे, कारण बदलणं त्यांच्या हातात आहे. ते सांगून करत नाही म्हणजे तेच.
इथं PI म्हणून पाटील साहेब इथं आले, ते व्यवस्थित आहेत, पण प्रशांत महाजन इथं येऊन हस्तक्षेप करायला लागले ना.
हम्म.
पाटील नाही, नाही त्यांचा विषय नाही काय.
त्याच्यामुळे डॉक्टरना पैसे घेणं सगळं करू.
पाटील साहेब आपलं प्रांजळपणानं काम करतात, पण प्रशांत महाजन इथं
डॉक्टर सगळ्यामध्ये क्लिक आहे त्याच्यामध्ये, पण त्याला कुठं काही आणखी त्यातलं त्याच्यावर शितोडा शितोडाच नाही डॉक्टर सगळ्याला पैसे देतो.
नाही, शंका येते सरकारवर.
ड्रेसवर आहे ना, ड्रेसवर काय बोलतो?
हो,
शंकेची सुई जाते सरकारकडे, शंकेची सुई जाते. तपासाचं काय सांगत आहेत का कुटुंबाला तुम्हाला? कुठपर्यंत आलाय का?
ते नाही,
नुसतं असंच नुसतं जायचं आणि बसायचं आणि माघारी यायचं, उद्या सांगून परवा दिवशी सांगून वरवर सांगायचं.
ते काय करतात, ते काय करतात की सांगतात की व्यवस्थित आहे हे बरं का, काय गोपनीय गोष्टी.
बर. हम्म.
त्यांना वाटतं मी आपण आलो की मीडिया येत आहे, मग आपली गोष्ट कुठं, आपलं जे तपास चालू आहे
हम्म.
त्याच्यावर कुठं अडचण येऊ नये असं ते आपल्याला विनंती करतात किंवा तुम्हाला सगळं व्यवस्थित चालू आहे, सगळं व्यवस्थित झालेलं आहे, तुम्हाला कुठं वाटलं तुम्ही आम्हाला कळवा.
हम्म.
आपल्या SITवर CIDवर पेक्षा ह्या लोकांनी जे 8 दिवसात तपास केला का पहिल्या सपशेल चुकीचा तपास केला. आता ते आरोपी जिथून पळून गेले, पोलीस काय म्हणले जंगलातून गेले. आता जंगल वाशीत आहे का बघा दादा जंगल? असं जर म्हणलं की बीडच्या जंगलातून पळून गेले, बीडचं जंगल कुठे? बीडला कुठे? तिथं जंगल नाही, तिथं लोक गेले, तिथं पत्रकार बंधू गेले, वस्ती आहे तिथं, बरं जंगलात गेले. तुमची एवढी यंत्रणा आहे, तुम्ही चारी बाजून सगळी लावू शकत होतात ना.
त्याच वेळेस मोबाईल हातात आले असते, ताब्यात आले असते. आता जर पुरावे ह्यांनी नष्ट केले, जे आरोपी फरार आहे त्याचे जिम्मेदार कोण? ह्यांनी केज पोलीस दादा अख्ख्या जिल्ह्यातले CCTV footage cover करायला पाहिजे होते. हे आरोपी सगळ्या जिल्हाभर होते, फिरत होते, त्यांच्याकडे कुठलेच CCTV footage नाहीत. सर्वसामान्य माणसांनी, पत्रकार बंधूंनी ह्यांनी सगळं गोळा करून मटेरियल दिलंय ह्यांना, CIDला, SITला. किती दुर्दैव आहे हे. मग आपलं जे गुप्तचर खातं आहे पोलीस यंत्रणेतलं, जे पोलीस आहेत ह्यांनी काय केलं?
हे तपास यंत्रणा बी, तपास यंत्रणा पण आणि गृह विभाग सुद्धा उघडं पडणार चार्जशीटमध्ये जर काय झालं. मॅटर काय केलंय यांनी 100% गृह मंत्रालय तपास यंत्रणा उघड्या पाडणार. मॅनेज आहेत का नाही हे सरकारला
आरोपी आले, चहा पाणी केलं,
चार्जशीटमध्ये उघडणार. कारण तुमच्या बोलण्यानंतर वाटतं तुम्हाला माहिती दिली नाही, याचा अर्थ चार्जशीटहून सगळं लक्षात येणार आणि तिथून पुढं पुन्हा मग राज्यात सुरू होणार, पुन्हा आंदोलन सुरू होणार.
नाही दिली, नाही दिली माहिती. आपण त्यांना काय म्हणलो दादा, सरळ समजण्यासारखं की हा CCTV तुम्हाला दिलाय आम्ही, तुम्ही त्याच्यानंतर गेलात, ड्राईव्ह घेतला, पंचनामे वगैरे केले, मग आणला. पण जर आम्ही नसता दिला, तुम्ही नसता आणला. आता तुम्ही म्हणतात की त्याच्यामध्ये तो विटनेस म्हणजे पुरावा खूप हे आहे, चांगला सरळ पुरावा आहे, मग हे आम्ही दिलेला, पण अजून नष्ट झालेले जे पुरावे आहेत जे की पोलीस स्टेशनला द्यायचे होते, त्याला जिम्मेदार कोण? ते का नाही दिले? कारण का हे सगळे पत्रकार बंधूंनी, आपले जे लोक आहेत ह्याच्यातले, त्या न्यायाच्या भूमिकेतले, त्या लोकांना काढले तो दादा. हे त्यांनी एकाही जागेवरचा CCTV footage काढला नाही. बसंत विहार हॉटेलमधले आपण काढले, ते हॉटेलवरचं आपण काढलं, टोल नाक्यावरचे आपण काढून दिले. ह्यांनी काय केलं? ह्यांच्यावर इथं जी सिस्टीम होती, एवढी खराब सिस्टीम होती की सगळं ह्यांना गृहीत धरलं होतं, आपला माणूस गेला आपण. त्यांनी दादा पहिल्या 15-20 दिवसामध्ये ही घटनाच डोक्यात धरली नव्हती. ही काय घटना झाली, इरी जसं होते तशी घटना ह्यांनी डोक्यात धरली होती. म्हणून यंत्रणेनं पण जीव तोडून काम केलं नाही. जे लोकलच्या यंत्रणा आहेत, गुप्तचर विभाग असेल, पोलीस स्टेशन असेल, काहीच केलं नाही, आज बी करत
आजही करत नाही. सह आरोपी केलं नाही म्हणजे करत. मला तर असा संशय यायला लागलाय परवापासून की तपास यंत्रणेला काम करू देणार
100%.
असं वाटतं, असं वाटतं.
तिथं 10 फुटेज घेतलेला आहे त्यांनी.
एक साधं गणित सांगतो दादा, SITला आणि CIDला अजून म्हणते 2 महिने लागेल तपास सगळा पूर्ण व्हायला अंदाजे. आणि पोलीस स्टेशननं 5व्या दिवशी हँडवर कसं काय तपास केला, मला ह्याचं उत्तर आहे का ह्यांच्याकडे कोणाकडे? आणि लगेच प्रेस घेतली, लगेच सांगितलं की आमच्याकडे आता काही राहिलं नाही. आम्ही SP साहेबांकडे गेलो, त्यांची काही चूक नाही. ते म्हणले DYSP साहेबांना तपास वर्ग केला, कसा केला त्याची आपल्याला कॉपी आज मिळाली पाहिजे.
त्यांनी काय दिले आपल्यालाच कळते की त्याच्यात किती उणीव आहेत. तपास DYSP ज्यावेळेस CID कडे दिला त्याच्यात किती उणीव आहेत हे समाज सांगेल. कुटुंबियाची गरज नाही आणि आपलीही गरज नाही.
DYSP सुद्धा हे आरोपी त्यांची फोन
100 कॉल आहे.
नाही, ठीक आहे, तपासाच्या नावाखाली त्यांनी काही गोष्टी जर नाही उघड केल्या तर ठीक आहे, तपासाच्या नावाखाली, पण कुटुंबाला उघड करायला हरकत नाही.
हो ना.
आम्हाला नाही सांगितलं. मी म्हणलं त्यांना की तपास
कुटुंबाला ठीक आहे, सर्व
आमचं म्हणणं तेच होतं त्यांना,
काय आहे ते आम्हाला सांगा,
कुटुंबाला सांगायला हरकत.
तुम्ही बाकीच्याला कोणाला सांगा, कुटुंब प्रमुख म्हणून फक्त एकट्याला तुम्ही माहिती द्यायची.
सांगितलं नाही त्यांनी.
फरार आरोपी कृष्णा ते त्या दिवशी ऑफिसला आल्यानंतर पाटील तिथून कॉन्स्टेबल होता,
त्याची काहीच खुलासा दिला नाही त्यांनी आपल्याला.
आरोपी सोबत पण जातात, फरार आरोपी सोबत त्याच्यावर कारवाई.
बहुतेक हे सरकारच्या तपासात लक्षात आलंय की खूप मोठी ही काय म्हणू त्याला नेटवर्क आहे, मग आपल्या सरकारची बदनामी. एक 100% आता ही शंका येते याच्यात मॅटरमध्ये, ही खूप मोठी साखळी सरकारच्या लक्षात आलंय आणि ती आपल्या सरकारमध्ये आहे, मग आपल्या सरकारची बदनामी होणार, कारण राज्य बघणार आहे ना, एवढी मोठी टोळी हे नेटवर्क निघालंय आणि हे नेटवर्क सरकार मग इतके दिवस शांत का होतं, का हाताळलं नाही, असं सरकारला माहीत झालं.
हो ना.
तपास यंत्रणेने 100% त्यांना सांगितलंय की खूप मोठं ही आहे आणि एवढी मोठी लिस्ट आरोपी म्हणून जर मध्ये गेली तर आपल्या सरकारची बदनामी होणार.
दिलाच असणार ना त्यांना रिपोर्टिंग.
मग ते आता काहीतरी नाटक करायला वाटतं की एवढेच आहेत, अमक्याला तपासलं, तमका त्याच्यात आढळलाच नाही, म्हणजे एक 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 बाजूला सारायले, त्यांचं पांघरून घालायचं.
त्यांना 100% डेली रिपोर्टिंग आहे ना गृह मंत्रालयाला.
बदनामी त्यांची थांबवण्यासाठी हे चाललंय, पण हे उघडं होणार. त्यांनी किती प्रयत्न केला तर त्या दिवशी सरकार तोंडावर पडलेलं असणार.
डेड बॉडी पोलीस कळंबकडे गेले केस करायला.
ती एक नवीन माहिती आली.
नाही आहेत दादा, ती खरी माहिती ती.
नाही आहे.
आता आपल्याला अविश्वास वाटला असता, पण म्हणजे पोलीस स्टेशन पोलीस सोबत जे लोक जे गेलते ते लोक गाडीच्या मागच चालणार ना. मग कळंबच्या दिशेनं एक 200 मीटर गाडी गेली, ह्या गाड्यात माग त्याच्या फिरल्यानंतर मग त्यांनी गाडी फिरवली. त्यांचा जे प्लॅन होता ते वेगळा होता. आता हे आपलं घटना आहे ना दादा, तशाच घटना बऱ्याचशा आहेत आपल्याकडे. मी तुम्हाला त्याची फाईल बनवून तुम्हाला स्पेशल दाखवायला देतो उद्या. आता माझ्या मोबाईलमध्ये सगळे असे काही लोक आहेत की लेकरा बाळात बसलेला माणूस उचलून आणतात, हे त्याला मारतात. हेच गुंड जाते दवाखान्यात की तू वाचलास, हेच मोठे पण समज की तू केस भानगडीत पडू नको. आणि समजा दोघंच नवरा बायकोन एक लहान लेकरू आहे, ती कशाला एवढं त्यांना नडन एवढ्या मोठ्या शक्तीला. अशा भरपूर घटना आहेत. त्या डॉक्टर वायबशीच्या भावाला पण असंच मारलं होतं, मारून कोर्टात मारलंय त्याला. कोर्टात मारून त्याच्या बायकोनं डॉक्टरच्या त्याच्यावर विनयभंगाची केस केली. अशा भरपूर घटना आहेत. आणि ह्यांचं डेलीचं होतं हे, ज्यांनी कोणी काही वाटात येईल त्याला उचलणे, मारणे आणि त्याच्यावर ही घटना विनयभंगाची करणे, म्हणजे तो समाजात बी ठेवायचा नाही माणूस, कुटुंबात बी ठेवायचा नाही, माणसात बी ठेवायचा नाही. असं हे यांचं डेलीचं शेड्यूल आहे.
कोण आला असतं? समजा अन्नामध्ये जीव असता थोडाफार आणि एखाद्या महिलेच्या तिथे नेऊन टाकलं असतं, काय म्हणलं असतं आपण? निघू म्हणून काय म्हणलो असतो, कोणी काय म्हणलो असतो आपण की असं का चुकीचं घडलं, काय गरज होती जायची? गाडी सगळं न्यायचा प्लॅन होता त्यांचा, गाडी कुठे
तो तपास होणं लय गरजेचं आहे. तो तपास होणं लय गरजेचं आहे. गाडी तिकडं का नाही
हां,
ते 6 रुपये होणं खूप गरजेचं आहे. कारण त्याच्यात काय होईल, केजमधून नेलं का
नाही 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 नाही, तिकडून आणताना ते चिंचोली फाटा जी ना, ते चिंचोली फाट्यापासून गाडी त्यांना तिकडे वळवली.
चिंचोली फाटे. आम्ही नीट विचारलं, आम्ही व्यवस्थित विचारलं त्यांना.
इकडे केसकडे जी गाडी वळवायची मेन रोडला आल्यावर, ती कळंब रोडला वळवली. साळेगाव आहे ना, साळेगावकडे गाडी वळवली, केसकडे वळवायची आणि साळेगावकडे वळवली.
तो आता त्यांना कोणाचा फोन आला?
फोन आला नाही.
गाडी तिकडं नाही, फोन आल्याशिवाय गाडी नाही वळू शकत.
हा हा नाही नाही, हा त्यांना फोन आला,
त्यांना पण आले
फोन कोणाचा आला ते आता तपासात यायला पाहिजे.
मला वाटलं आपल्या पोरांना.
मग त्याच्यात मग ते आपलं म्हणणं तेच आहे की आपलं तेच म्हणणं,
फोन कोणाचा आला आणि गाडी तिकडं वळली कसं काय? तोपर्यंत त्या महिलेला कोण बोललं तू तयार राहा म्हणून, किंवा काय जे असेल त्यांचं नियोजन,
पण
बरोबर.
हे खूप आता येणं गरजेचं आहे.
आपलं म्हणणं तेच आहे की ही जी समजा PI PSI ह्यांची कॉल रेकॉर्डिंग तपासून त्यांना सह आरोपी करा.
हे बघा, PSI असतील किंवा त्या गाडीतले कोण कोण पोलीस असतील ते तसं आरोपी होते नाच, पण त्यांना मजबूर कुणी केलं गाडी तिकडे न्यायसाठी?
ते हां हां हो, मग त्यांना ते
फोन करायला
ही प्लॅनिंग कुणी रचली की हे आता तिथं नेऊन टाका आणि मग ते अमुक अमुक दाखवायचं काय असेल ते, ही प्लॅनिंग कुणी केली? कारण त्या संबंधित कोण गाडीत असतील, पोलीस म्हणा कोण म्हणा, त्यांना कोणाचा
हो ना,
त्यांना माहिती आहे, ते जाणार नाहीत, ते जाणार
तरी फोन आल्याशिवाय ते तिकडं नाही गेले.
नाही हो ना,
नाहीत ते.
मग ज्यांनी फोन केला एखाद्या पोलीस अधिकाऱ्याने जर त्याला वरिष्ठांनी केला असला फोन, तर वरिष्ठाला कोणी केलाय?
हां, मग ते आता ते लिंकच पूर्ण करावं लागते ना.
नाही, ते त्याचा तपास आता व्हायलाच पाहिजे. कारण ती महिला कोण, ती सुद्धा 6 आरोपी याच्यात आता होणं गरजेचं. म्हणजे हे असे धंदे करायसाठी यांना मंत्रिपद दिले जातात का दाबायला मॅटर?
त्यांना आरोपी पकडण्यापेक्षा, सगळं करण्यापेक्षा यांच्या डोक्यात एकच होतं, बसलेले लोक घरी कसे पाठवायचे, अंत्यविधी कसा करून घ्यायचा आणि प्रकरण दडपायचं कसं, यांचं टार्गेट मेन होतं. बल्लाळ इथं हे PI Ballal, त्याचं टार्गेट एकच होतं की तुम्ही उद्या करा, आम्ही 9 वाजता आरोपी आणतो. फक्त तोंड भांडवल वापरीत होते हे.
त्यांना दादा ॲक्च्युअल त्या दिवशी सगळे आरोपी कुठे हे माहिती होतं. त्यांना काय केले, जे मेन आरोपी होते ते बाजूला ठेवून हे दुसरे दोघ जण अटक करून आणले त्यांना त्या दिवशी, की आम्हाला दाखवायला घेऊ आम्ही आरोपी अटक केले, पण मेन आरोपी त्यांना बाजूला ठेवले होते त्या दिवशी.
याच्यात सिद्ध होत आहे की खूप मोठे लोक याच्यात आहेत,
हां,
हम्म,
खूप जणांनी त्या पोलीस अधिकाऱ्यांना फोन केले असते, हे मॅटर
बरं.
हम्म, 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 हम्म,
असं करा, बदनाम करण्यासाठी तसं करा, किंवा आहेत आरोपी माहिती, तुम्ही लांब पळून जा, असं सुद्धा फोन पोलिसांनीच त्यांना केले असते.
नाही, त्यांना पोलिसांना त्यांना पळून जायला सहकार्य केलं नाही.
ते साखळी एवढी मोठी मध्ये टाकायची म्हणल्यावर सरकार बदनाम होतं.
हा ना.
हम्म, हम्म. लय मोठी चालली, लय मोठी.
म्हणून यांना 100% गृह मंत्रालयाला हेच करायचं असं आता संशय यायला लागला याच्यात. खूप मोठे लोक आहेत त्याच्यात, एवढे मोठे एका जिल्ह्यातून आज जाणं तर मग राज्यात किती असतील, हे धाक पडला सरकार आणि ते बदनाम होणार सरकार.
हां.
म्हणून ते जाणून बुजून आपल्याला येड्यात काढायला लागले, गोड बोलून असं करतो, उद्या तसं करतो, परवा दिवशी असं करतो.
हा ना.
हे सरकार विनाकारण वातावरण गढूळ करील, ढवळून काढील वातावरण.
नाही, आता हे उद्याचं समजा हे तर आम्ही अन्न त्याग आंदोलनाचा इशारा देत आहे, तर मग त्याच्यानंतरचा पुन्हा डायरेक्ट लॉंग मार्च तुमचं.
आता तुम्ही समजा दिला इशारा आमरण उपोषणाचं, अन्नत्याग आंदोलनाचं, त्यात काही प्रशासनाकडून काही बोलले तुम्हाला की बाबा आम्ही अमुक
हो,
नाही,
करतोय?
निवेदन बाकी आहे अजून. आज
निवेदन आज निवेदन द्यायचं आहे त्यांना.
अजून निवेदन दिलं नाही.
अरे कुटुंब बोललं म्हणजे निवेदनच झालं ना ते एक प्रकारचं.
आणि
सरकार हे का काय, ठीक आहे, लेखी तर होईलच,
नाही बरोबर, पण त्यांना लेखी आपण देऊच नाही.
हे झालं, दादाचं म्हणणं काय की तुम्हाला रिप्लाय काय दिलाय?
पण ज्या अर्थी
काही नाही, काही काही नाही.
कुटुंब बोललंय त्या अर्थी सिरियस व्हायला पाहिजे ना, का निवेदन दिल्यावर सिरियस व्हायचं?
हा ना, आणखीन काही नाही.
अजून एखादी घटना होत सिरियस होत नाही सरकार.
हा, मग ही कुठली पद्धती त्यांची? समजा तुम्ही घोषणा केलेली 2-4 दिवस झाली गावकऱ्यांनी,
मला ते वकिलाचं एक लई लांब लांब
हम्म.
है ना, 4-5 दिवस झाले.
सरकारी वकिलाचे एक लई लांब लांब परमिट ते त्यांच्या डोक्याचा भाग आहे, ते सरकारला असंच गाणं घालायचं आहे.
नाही, मी सांगितलं, मी आता सांगितलं ना तुम्हाला की सरकारला असं याच्यात दिसतंय आता तपास यंत्रणा शेवटी त्यांच्यात गुप्तचर यंत्रणा त्यांना माहिती देतच असते,
ठीक आहे.
100% दिलेला.
नाही, त्यांना डेली रिपोर्टिंग आहेत ना सगळ्या.
समोरचा कोणी पण असू द्या.
एखादा आपला चांगला सक्षम वकील असला तर फरक पडतो ना
कुठं त्यांना खूप लोक दिसत आहेत त्याच्यात, सरळ दिसायला लागले त्यांना.
हम्म.
खूप मोठं नेटवर्क आहे आणि इतके जर मध्ये टाकले आणि एवढे मोठे इतके दिवस धुमाकूळ घालत होते गुंडगिरीचा, ही बदनामी, ही बदनामी झाकायसाठीचा सगळा प्रकार चालू आहे आता, ही दाबादाबी.
हा ना.
साक्षी दाखवायच्या आधी वकिलाची गरज आहे. अजून वकिलाची.
नाही ते ताबडतोब 2-4 दिवसातच देऊ म्हणले होते त्या टायमाला, येत नाहीत म्हणजे त्याच्या तवाच लक्षात येऊन जातं, ते जाणून बुजून ते करतायत.
बरोबर.
कुटुंबाने किंवा गावकऱ्यांनी एखादी घोषणा केली तर प्रशासनाने ताबडतोब त्या गोष्टीची दखल घ्यायला पाहिजे, निवेदन प्राप्त व्हायची वाट न बघितली पाहिजे.
हे कशात आहेत हे की आपण सगळं करायलो, सगळं केलंय, आपण सगळं केलंय, हेच म्हणतात ना की सगळं झालंय. झालं तर काहीच नाही झालं.
नाही त्यांना त्या 9-10च्या पुढं जायचंच नाही वाटतं,
हम्म.
हम्म.
असं त्यांचा अंदाज आहे.
त्यांचा तोच प्लॅन आहे. त्याच्या पुढे जायचं.
बाकीचे सगळे सोडून द्यायचे, ते त्यांना मागात पडत
नऊच्यात बी एखादा त्यांना सोडून द्यायचं.
नाही. सुटत कोणी नाही, सुटला त्या दिवशी राज्यात अवघड होणार.
तर मग ते राज्य सगळा उद्रेक होईल जर तसं त्यांना केलं.
त्यांनी इतकं गाफील राहू नये सरकारनं.
देशमुख.